पहा, माजी महसूल मंत्री माजी झाल्यापासून थोडंसं ते त्रस्त झालेले आहेत. ते स्वतः महसूल मंत्री असताना कांदा हा 5 रुपयां 6 रुपयाला जात होता, तारखानिशी मी पुरावे देऊ शकतो. सरकार असताना जेव्हा भाव पडले तेव्हा कुठल्याही प्रकारे अनुदान न देणे असे लोकांच्या प्रश्नावर मी उत्तर देत नाही. ग्राहक किंबहुना सर्वसामान्य नागरिकाला त्याची झळ बसू नये आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशा पद्धतीचा निर्णय केंद्र सरकारने घेतला, जो आधी पूर्वी कधीही घेतला गेलेला नव्हता. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून पियुष गोयल साहेबांनी राज्यामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी केलेल्या प्रयत्नाच्या माध्यमातून कांद्याचा जो प्रश्न अतिशय तीव्र झाला होता त्यामध्ये हस्तक्षेप करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्याचा निर्णय घेण्यात आला. नाफेडच्या माध्यमातून 2410 साधारण रुपये क्विंटलनी आपण कांदा खरेदी करायचा निर्णय झाला आणि त्यामध्ये पुणा आणि नगर जिल्हा असे 2 जिल्ह्यांमध्ये खरेदी केंद्र सुरू होण्याची माहिती माझ्या आहे. आता हे केंद्र कधी सुरू होणार, किंबहुना काय सुरू होणार किंवा कशी ती प्रक्रिया राबवली जाणार या संदर्भात माननीय पालकमंत्री महोदयांनी जिल्हा कृषी अधीक्षक आणि नाफेडच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधलेला आहे. हा जो निर्णय झालेला आहे तो अवघ्या 2 दिवसाचा निर्णय आहे. या 2 दिवसामध्ये JR निघून त्याची अंमलबजावणी करायला कदाचित अजून 2 दिवस लागतील. काही प्रमाणात काही ठिकाणी खरेदी सुरू झाल्याची पण माहिती आहे, पण नगर जिल्ह्याला याची अंमलबजावणी साधारण 2 दिवसानंतर अधिकृतरित्या सुरू.
विरोधक याच्यावर टीका होते की बुवा गरिबांना, शेतकऱ्यांना लुटू नका असं बोललं जातं आणि 4000 रुपये भाव मिळावा अशी मागणी माजी महसूल मंत्र्यांनी केलेली आहे.
हे पहा, माजी महसूल मंत्री माजी झाल्यापासून थोडंसं ते त्रस्त झालेले आहेत. ते स्वतः महसूल मंत्री असताना कांदा हा 5 रुपयां 6 रुपयाला जात होता, तारखानिशी मी पुरावे देऊ शकतो. प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करणं आणि शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळणं आणि सरकार असताना जेव्हा भाव पडले तेव्हा कुठल्याही प्रकारे अनुदान न देणे असे लोकांच्या प्रश्नावर मी उत्तर देत नाही. केंद्र सरकारने योग्य तो निर्णय घेण्याचं काम केलं. ग्राहक किंबहुना सर्वसामान्य नागरिकाला त्याची झळ बसू नये आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशा पद्धतीचा निर्णय केंद्र सरकारने घेतला, जो आधी पूर्वी कधीही घेतला गेलेला नव्हता. त्यामुळं या निर्णयाचं स्वागत करत नगर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या वतीने, कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने माननीय प्रधानमंत्र्यांच्या मी मनापासून आभार व्यक्त करतो.